नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुम्हाला दाखवणार आहे मटकीची उसळ. हे बघा, इथे मी हा एक इथे पॅन ठेवलेला आहे. तुम्हाला हवं तर तुमच्या आवडीचं तुम्ही भांडं घेऊ शकता. आणि त्यामध्ये मी हे तेल घालत आहे. थोडंच घालायचे, कारण आपण या भाजीत थोडं पाणी टाकणार आहोत, म्हणून तेल थोडंच घाला, जास्त नाही घालायचं. आता हे तेल घातलंय. आता तुम्ही ह्याच्यामध्ये तेल तापल्यावर मी तुम्हाला दाखवते काही काही टाकायचं ते. हे बघा, हे बघा, इथे मी इथे मी ही लसूण घेतली आहे, मिरची घेतली आहे, कांदा एक मोठा घेतला आहे कापून आणि टोमॅटो. तर आता आपलं तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी लसूण टाकते. काही लोक ह्याच्यामध्ये हिंग मोहरी जिरंही टाकतात, पण मला लसूण असल्यावर हिंग मोहरी जिऱ्याची चव मिक्स झालेली नाही आवडत. पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही टाकू शकता. पण मी हिंग टाकणार आहे. हिंग थोडासा टाकते. हिंग कुठे गायब झाला? हे बघा, थोडा हिंग मी टाकत आहे. आता ही लसूण आपली बऱ्यापैकी फुलत चालली आहे बघा, छान. थोडी बर्न होऊ द्यायची, अगदी त्याला हे नाही करायचं. आणि मग ह्याच्यावर ही मिरची टाकायची. त्यानंतर हा एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे. मसूरच्या भाजीला, मुगाच्या भाजीला, मटकीच्या भाजीला जरा कांदा जास्त घातला की ह्या भाज्या खूप छान चविष्ट होतात, म्हणून मी ह्या घालत आहे. हे बघा, टॅमॅटोला थोडा वेळ देऊया. पहिलं हे सगळं घालून घेतल्यावर काय करायचं, इथे माझ्याकडे ही आलं लसूण पेस्ट आहे, त्यातला एक चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. ही बघा, जास्त नाही टाकायची, नाहीतर मग वास ख-, खराब येतो त्याचा. सगळं प्रमाणात पडलं की वास सुवास सुंदर येतो. थोडंसं मीठ टाका, जास्त नका टाकू, मग जास्त पडलं तर आपल्याला काढता येत नाही, मग कमी पडलं तर आपण घालू शकतो, म्हणून थोडं टाका. त्यानंतर मी हळद टाकत आहे.
त्यानंतर मी धणे जिरे पूड टाकत आहे. म्हणून मी मगाशी जिरं टाकलं नाही, कारण आपण ही पूड टाकत असतो धणे जिऱ्याची, म्हणून मी मगाशी टाकलं नाही. त्यानंतर आपण टाकत आहोत आपला मालवणी मसाला. तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो टाका. मिरची टाकली आहे त्यामुळे जरा सांभाळूनच टाका. त्यानंतर आपण थोडा गरम मसाला टाकत आहोत. उसळ्यांना जेव्हा उसळी करता ना तेव्हा गरम मसाला खूप छान लागतो उसळीमध्ये. नेहमी उसळ्या करताना गरम मसाला टाका आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची फोडणी, की मग ती उसळ खूप छान लागते. आता हे सगळं आपलं झाल्यावर मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हा बघा, इथे मी हा बटाटा असा कापून घेतला आहे आणि इथे मी ही उसळ अशी भिजत घातलेली आहे. तर हे दोन्ही आपल्याला आता ह्याच्यात टाकायचं आहे. पण तत्पूर्वी मी तुम्हाला दाखवते की आपण काय करत आहोत. आपण हे बघा, आता आपण ह्याला आधी सोते करून घेणार आहोत छानपैकी. आता आपलं हे लसूण कांदा आणि हे कांद्यावर जर मसाले तुम्ही घातले ना तर हे जळत नाही आणि गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे मग मस्त सुगंध सुटलेला आहे. आलं मिरचीचा ठेचा आहे, त्यानंतर अख्खी लसूण सुद्धा आपण घातली, मिरची घातली, छान असा सुगंध सुटलेला आहे. आणि जास्त कांदा ह्याला नाही शिजवायचा, कारण मसूर बरोबर कांदा शिजतो. आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे टॅमॅटो. हा बघा, हा टॅमॅटो एक घेतलेला तो अख्खा मी टाकत आहे. आणि हा टॅमॅटो आता टाकला आहे. टॅमॅटो नंतर हा जो मी बटाटा तुम्हाला मगाशी दाखवला, हा बटाटा असा कापून घेतलाय तो टाकत आहे. आपल्याला सगळं सामान टाकायचंय, पण ज्या क्रमाने मी सांगत आहे त्याच क्रमाने तुम्ही टाका, म्हणजे ते शिजत शिजत जातं. आणि आता हा बटाटा थोडा फिफ्टी पर्सेंट आपल्याला शिजवायचा आहे, कारण आपला मसूर जो असतो भिजवलेला असतो तो लगेचच शिजतो, म्हणून अर्धा फिफ्टी पर्सेंट बटाटा शिजवला की मग मसूर टाकायचा, म्हणजे मग उरलेला बटाटा त्या मसूर बरोबर शिजतो. तर आता आपण काय करूया, ह्याला इथे झाकून ठेवू दोन मिनिटासाठी आणि मग दोन मिनिटांनी ह्याच्यात आपण मसूर घालत आहोत. तोपर्यंत तुम्हाला सांगायची एकच नम्र विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि हो, नुसतं लाईक शेअर सबस्क्राईब करू नका, तर आता यूट्यूबने एक नवीन फीचर टाकलेला आहे हाईप म्हणून, एच वाय पी हाईप. तर प्लीज मला हाईपसुद्धा करा, म्हणजे ही आपली फॅमिली अशीच पुढे जाईल आणि आपल्याला छानपैकी आपण एकत्र राहू. तर हे बघा, आता आपण दोन मिनिटांनी हे काढत आहोत. हे बघा, मस्त वाफ सुटलेली आहे ह्याला आणि आपला हा बटाटा जवळजवळ अर्धा अधिक शिजलेला आहे. हे बघा, सुंदर कलर आलेला आहे. आणि हा बटाटा मी बघते कितपर्यंत शिजला आहे तो, थोडा अर्धा अधिक शिजलेला आहे. तर आता आपण काय करायचं, यामध्ये हे भिजवलेले मसूर आहे, हे बघा, हे सगळे टाकायचे. हे मी सगळे मसूर ह्याच्यात टाकत आहे. आपल्याला पाणी नाही घालायचे आहे, कारण हे कांदा टॅमॅटोला पाणी सुटतं, आलं मिरची लसूण आहे त्याला पाणी सुटतं, वाफेवरच शिजवायचे आपल्याला. जर तुम्हाला पातळ करायचे असेल तर तुम्ही पाणी घालू शकता, अगदी थोडंसं पाणी घाला हवं असल्यास. मी अगदी थोडं पाणी घालते ह्याच्यात, कारण मला धबधबीतच करायचे, पातळ नाही करायचे. अगदी थोडं, हे बघा, थोडं पाणी घातलं, अर्धा कप. आणि आता ह्याला छान असे सोते करून पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर ठेवायचं. एकदम मोठा गॅस नाही करायचा, एकदम बारीकही नाही ठेवायचा. सगळीकडे हा मसाला असा लागला पाहिजे बटाट्यांना, टॅमॅटो, मसूरला. हवी तर एकदा तुम्ही चव घेऊन बघू शकता. परफेक्ट चव आलेली आहे, आंबट गोड तिखट अशी छान चव आली आहे. आता मी याला झाकून ठेवते आणि मीडियम गॅसवर ठेवत आहे. हे बघा, आता पाच मिनिटांनी दाखवत आहे, मस्त वाफ निघाली आहे. वा, का सुंदर सुवर्ण सुवास आहे. आणि ही बघा भाजी तुम्हाला दाखवते मी, काय सुंदर त्याला हे आलंय बघा, कशी छान झालेली आहे.
आता आपण हिला फक्त ढवळूया. I am sorry, हिला छानपैकी अशी ढवळून घ्या. मी म्हटलं ना तुम्हाला, मला एकदम जरा सुकीच करायची होती, अशी धबधबीत करायची होती, जास्त पातळ नाही करायची होती. पण तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि बटाटा एकदम मस्त शिजलेला आहे, एकदम पटकन मोडलेला आहे, मसूरही छान शिजलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशीच भाजी बनवायची आहे आणि मला व्हिडिओ टाकायचा आहे. आणि जाण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हाला हाईपची आठवण करून देते. जर तुम्ही मला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं असेल तर मला हाईपसुद्धा करा. बाय.